नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज मी तुमच्याशी एक अतिशय महत्त्वाचा विषय मांडणार आहे, कारण आजकाल लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच एकच तक्रार असते: संडासाला बसताच पोट साफ होत नाही. कितीही वेळ बसलं तरी पोट हलकं वाटत नाही. सकाळची सुरुवातच जडपणाने होते. पोट फुगलेलं असतं, गॅस होतो, छातीत जळजळ होते, डोकं जड वाटतं, आळस येतो, कामात मन लागत नाही आणि मग लोक म्हणतात, आम्ही काही खात नाही तरी पोट का खराब आहे? याचं खरं कारण आज फार थोड्या लोकांना माहिती आहे. पोट साफ होणं ही फक्त एक सवय नाही, ही शरीराची सगळ्यात मोठी शुद्धीकरण प्रक्रिया आहे. जर ही प्रक्रिया नीट झाली नाही तर शरीरात घाण साठायला सुरुवात होते. ही घाण एका दिवसात साचत नाही, ही वर्षानुवर्षांची साठलेली घाण असते. आपण जे अन्न खातो ते पूर्णपणे पचत नाही. काही अंश आतड्यांच्या भिंतींना चिकटून राहतो. हळूहळू त्यावर अजून घाण जमा होते, आतड्यांची हालचाल मंदावते आणि मग संडासाला बसून जोर लावावा लागतो. अनेक लोक मला सांगतात, डॉक्टर, आम्ही रोज संडासाला जातो पण तरी पोट साफ होत नाही. कारण रोज संडासाला जाणं म्हणजे पोट पूर्ण साफ होणं नाही. आतड्यांच्या आत साचलेली जुनी घाण बाहेर येतच नाही, त्यामुळे शरीरात विष तयार होतात. ही विष रक्तात मिसळतात आणि मग हळूहळू आजार सुरू होतात. सतत थकवा जाणवतो, झोप नीट लागत नाही, भूक लागत नाही, त्वचा निस्तेज दिसते, तोंडाला दुर्गंधी येते, केस गळायला लागतात, सांधेदुखी सुरू होते, साखर वाढते, दाब वाढतो आणि याचं मूळ कारण फक्त एकच असतं, पोट नीट साफ न होणं. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. लोक बाजारातल्या गोळ्या घेतात, पावडरी घेतात, सिरप घेतात. त्या घेतल्यावर लगेच पोट साफ होतं, पण आतड्यांची नैसर्गिक शक्ती कमी होते. आतडी आळशी बनतात आणि मग त्या औषधांशिवाय पोट साफ होतच नाही. हा सगळ्यात मोठा धोका आहे, कारण शरीरावर त्याची सवय लागते. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो औषध नाही, तो आतड्यांना हानी पोहोचवत नाही, उलट आतड्यांना नैसर्गिक पद्धतीनं काम करायला शिकवतो. हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात टाकून प्यायचा आहे. रात्री शरीर शांत असतं, पचनसंस्था विश्रांती घेत असते. अशा वेळी घेतलेला उपाय आतड्यांवर थेट परिणाम करतो. आतड्यांमधली साचलेली घाण मऊ होऊ लागते. सकाळी उठल्यावर संडासाला बसताच पोट आपोआप साफ होतं. कोणताही जोर लावावा लागत नाही, कोणतीही वेदना होत नाही, पोट पूर्णपणे हलकं होतं. पण लक्षात ठेवा, हा उपाय कसा घ्यायचा हे खूप महत्त्वाचं आहे, कारण चुकीची पद्धत वापरली तर फायदा होण्याऐवजी त्रास होऊ शकतो. म्हणूनच मी हा विषय तीन भागांत सांगणार आहे. पहिल्या भागात मी तुम्हाला पोट साफ न होण्यामागचं खरं कारण समजावून सांगितलं आहे. अनेक लोकांना वाटतं की कमी खाल्लं की पोट साफ होईल, पण तसं होत नाही. उलट कमी खाल्ल्याने पचनशक्ती अजून कमी होते, पोटातली घाण तशीच साचून राहते. म्हणून उपाय योग्य असणं गरजेचं आहे.
पुढच्या भागात मी नेमकं काय कोमट पाण्यात टाकायचं ते सांगणार आहे. ते किती प्रमाणात घ्यायचं, कोणत्या वयात घ्यायचं, किती दिवस घ्यायचं आणि कोणत्या लोकांनी हा उपाय अजिबात करू नये, हे सगळं मी स्पष्टपणे सांगणार आहे. त्यामुळे पुढचा भाग शेवटपर्यंत ऐकणं खूप गरजेचं आहे, कारण हा उपाय योग्य पद्धतीनं केला तर पोटातली जुनी घाण पूर्ण बाहेर पडते आणि शरीर आतून स्वच्छ व्हायला सुरुवात होते. आता मी तुम्हाला नेमका तो उपाय सांगते ज्यामुळे संडासाला बसताच पोट साफ होईल. पण त्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही उपाय जादूसारखा काम करत नाही. तो शरीराच्या नैसर्गिक प्रक्रियेला मदत करतो, म्हणून योग्य पद्धतीने घेतला तरच परिणाम दिसतो. हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी घ्यायचा आहे, कारण रात्री शरीर विश्रांतीच्या अवस्थेत असतं, पचनसंस्था शांत असते, आतडी हळूहळू काम करत असतात. अशावेळी दिलेला योग्य घटक आतड्यांवर थेट परिणाम करतो. आता उपाय काय आहे ते लक्ष देऊन ऐका. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे. त्या कोमट पाण्यात एक चमचा इसबगोलची साल टाकायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. हे दोन्ही घटक नीट मिसळून लगेच प्यायचं आहे. पाणी फार गरम नको आणि फार थंडही नको. कोमट असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण कोमट पाणी आतड्यांना शिथिल करतं. इसबगोलची साल आतड्यांमध्ये गेल्यावर पाणी शोषून घेते, त्यामुळे आतड्यांमधली साचलेली जुनी घाण मऊ व्हायला सुरुवात होते. गाईचं तूप आतड्यांच्या भिंतींना चिकटलेली घाण सैल करण्याचं काम करतं. अनेक लोक फक्त इसबगोल घेतात, पण त्याचा पूर्ण फायदा होत नाही, कारण कोरडी घाण मऊ होण्यासाठी स्निग्धता लागते. ती स्निग्धता तूप देतं. हा उपाय घेतल्यानंतर तुम्ही लगेच झोपायला जायचं आहे. मध्ये काहीही खायचं नाही, पाणीही पिऊ नये. रात्री झोपेत असताना हा उपाय आतड्यांमध्ये आपलं काम सुरू करतो, आतड्यांची हालचाल सुधारतो, आतड्यांमधली साचलेली घाण मऊ करतो. सकाळी उठल्यावर तुम्हाला आपोआप संडासाला जाण्याची इच्छा होईल. संडासाला बसताच पोट साफ होईल, जोर लावण्याची गरज पडणार नाही, पोट पूर्णपणे हलकं वाटेल. पण लक्षात ठेवा, हा उपाय रोज घ्यायचा नाही. सलग 7 दिवस हा उपाय घ्यायचा आहे. 7 दिवसांनंतर 3 दिवस बंद ठेवायचा आहे. मग गरज वाटली तर पुन्हा 7 दिवस घ्यायचा आहे. सतत घेत राहिल्यास आतड्यांना आळशीपणा येऊ शकतो, म्हणून योग्य अंतर ठेवणं खूप गरजेचं आहे. आता काही लोक विचारतात, डॉक्टर, आम्ही किती वयाचे असलो तरी हा उपाय घेऊ शकतो का? साधारण 10 वर्षांवरील व्यक्ती हा उपाय घेऊ शकतात, पण लहान मुलांसाठी प्रमाण कमी ठेवावं लागतं. गर्भवती महिलांनी हा उपाय घेऊ नये. पोटाच्या गंभीर आजार असलेल्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. अलीकडेच पोटाची शस्त्रक्रिया झालेली असेल तर हा उपाय टाळावा. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगते. हा उपाय घेत असताना दिवसभर पाणी पुरेसं प्या, कारण पाणी कमी पिलं तर इसबगोल उलट बद्धकोष्ठता वाढवू शकतो. सकाळी उठल्यावर एक ग्लास साधं पाणी पिण्याची सवय लावा. दिवसभर हलकं अन्न घ्या. फार तिखट, फार तेलकट अन्न टाळा, कारण आतडी स्वच्छ होण्याच्या प्रक्रियेत असतात, त्यांना आराम देणं गरजेचं आहे.
अनेक लोक पहिल्याच दिवशी परिणाम पाहून खूप उत्साही होतात, पण 7 दिवस पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. कारण जुनी साचलेली घाण एकाच दिवशी बाहेर येत नाही, हळूहळू थर निघतो. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अजून चांगला फरक जाणवतो. पाचव्या सहाव्या दिवशी पोट पूर्णपणे मोकळं व्हायला लागतं. भूक सुधारते, गॅस कमी होतो, पोटाची जडपणा कमी होतो, झोप चांगली लागते, डोकं हलकं वाटायला लागतं. हा उपाय केल्यानंतर अनेक लोकांना आश्चर्य वाटतं की इतका साधा उपाय इतका प्रभावी कसा काय? पण लक्षात ठेवा, शरीराला औषधांपेक्षा योग्य सवयींची जास्त गरज असते. हा उपाय आतड्यांची नैसर्गिक शक्ती वाढवतो, आतड्यांना पुन्हा काम करायला शिकवतो. पुढच्या आणि शेवटच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे की हा उपाय केल्यानंतर कोणत्या चुका अजिबात करू नयेत, कोणते पदार्थ टाळावेत आणि पोट कायमस्वरूपी साफ राहण्यासाठी कोणत्या सवयी लावाव्यात. त्यामुळे भाग तिसरा नक्की ऐका.
आता मी तुम्हाला शेवटच्या भागात काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, कारण फक्त उपाय करून उपयोग होत नाही. तो उपाय टिकवण्यासाठी काही सवयी बदलणं खूप गरजेचं असतं. अनेक लोक उपाय करतात आणि मग पुन्हा जुन्याच चुका करतात, त्यामुळे पोटाची समस्या परत येते. म्हणून हा भाग लक्ष देऊन ऐका. सर्वात आधी मी तुम्हाला सांगते की हा उपाय करत असताना कोणत्या चुका अजिबात करू नयेत. सर्वात मोठी चूक म्हणजे रात्री उशिरा जड अन्न खाणं. रात्री उशिरा खाल्लेलं अन्न नीट पचत नाही, ते आतड्यांमध्ये सडतं आणि पुन्हा घाण साचायला सुरुवात होते. त्यामुळे रात्री हलकं अन्न घ्या, वेळेवर जेवा. दुसरी मोठी चूक म्हणजे दिवसभर पाणी कमी पिणं. पाणी कमी पिलं तर आतड्यांमधली घाण कोरडी होते, मग ती बाहेर यायला त्रास होतो. त्यामुळे सकाळी उठल्यावर पाणी प्या, दिवसभर थोडं थोडं पाणी पित राहा, तहान लागेपर्यंत थांबू नका. तिसरी चूक म्हणजे सकाळी संडासाची इच्छा दाबून ठेवणं. अनेक लोक घाईमुळे किंवा आळशीपणामुळे संडासाला जाणं टाळतात, पण असं केल्याने आतडी सुस्त होतात. त्यामुळे सकाळी इच्छा झाली की लगेच संडासाला जा. शरीराचा नैसर्गिक संकेत कधीही दुर्लक्ष करू नका. चौथी चूक म्हणजे सतत चहा कॉफी पिणं. सकाळी उठताच चहा घेणं ही सगळ्यात वाईट सवय आहे. यामुळे आतड्यांची हालचाल बिघडते. पोट साफ होणं चहावर अवलंबून राहतं, त्यामुळे चहाऐवजी पाणी पिण्याची सवय लावा. आता मी तुम्हाला सांगते की पोट कायमस्वरूपी साफ राहण्यासाठी कोणत्या सवयी लावल्या पाहिजेत. सकाळी उठल्यावर 5 ते 10 मिनिटे शांत बसा. खोल श्वास घ्या. शरीराला जागं येऊ द्या. लगेच मोबाईल पाहू नका. यामुळे शरीरावर ताण येतो, आतड्यांची हालचाल मंदावते. दुसरी सवय म्हणजे जेवण चावून खाणं. घाईघाईत अन्न गिळू नका. नीट चावून खाल्लं तर पचन चांगलं होतं, आतड्यांवर ताण येत नाही. तिसरी सवय म्हणजे रोज थोडी हालचाल. फार जड व्यायामाची गरज नाही, साधी चालणंसुद्धा पुरेसं असतं. चालल्याने आतड्यांची हालचाल सुधारते, पोट साफ होण्यास मदत होते. चौथी सवय म्हणजे वेळेवर झोपणं. रात्री उशिरापर्यंत जागरण केल्याने पचनसंस्था बिघडते, त्यामुळे शक्यतो वेळेवर झोपा.
आता काही लोक विचारतात, डॉक्टर, हा उपाय केल्यानंतर आम्ही कधी थांबवायचा? मी आधीच सांगितलं आहे की 7 दिवस उपाय घ्यायचा आणि 3 दिवस बंद ठेवायचा. पण जर 7 दिवसातच पोट पूर्णपणे साफ होत असेल तर जबरदस्तीने पुढे चालू ठेवू नका. शरीराचा ऐका. शरीर सुधारणा दाखवत असेल तर थांबा. हा उपाय कायमचा उपाय नाही, हा आतड्यांना योग्य दिशा देणारा उपाय आहे. एकदा आतडी नीट काम करायला लागली की फक्त सवयींवर लक्ष द्या. काही लोकांना पहिल्या 2-3 दिवसात जुलाबसारखी स्थिती येऊ शकते. घाबरू नका, ही आतड्यांची सफाई सुरू झाल्याची निशाणी असते. पण फार जास्त जुलाब होत असतील तर प्रमाण कमी करा. शरीरानुसार प्रमाण ठरवणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक शरीर वेगळं असतं. शेवटी मी तुम्हाला एक गोष्ट मनापासून सांगते. पोट साफ राहिलं तर शरीर अर्ध बरं होतं, कारण पोट हे सगळ्या आरोग्याचं मूळ आहे. आतडी स्वच्छ असतील तर रक्त स्वच्छ राहतं. रक्त स्वच्छ असेल तर आजार दूर राहतात. म्हणून पोटाच्या समस्येकडे कधीही दुर्लक्ष करू नका. छोट्या सवयी बदलल्या तर मोठ्या औषधांची गरज लागत नाही. हा उपाय आणि या सवयी पाळल्यात तर संडासाला बसताच पोट साफ होईल. पोटातली जुनी घाण हळूहळू पूर्ण बाहेर पडेल. शरीर हलकं वाटायला लागेल, ऊर्जा वाढेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा औषधांवर अवलंबून राहावं लागणार नाही. मित्रांनो, जर आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या आरोग्यासाठी अशाच महत्त्वाच्या सूचना मी दररोज घेऊन येत असते. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे कोणताही आरोग्य सल्ला चुकणार नाही. धन्यवाद.